राज्यात मागील महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊन त्याचा फटका संपूर्ण कोपरगाव मतदारसंघाला देखील बसला होता. शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची भर पावसात पाहणी करून आमदार आशुतोष काळे यांनी शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे सरसकट पंचनामे करण्याच्या सूचना देऊन पंचनाम्याबाबत दाखवलेल्या दक्षतेमुळे कोपरगाव तालुक्यातील सर्वच गावांचा अतिवृष्टी बाधित क्षेत्रामध्ये समावेश करण्यात आला. तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना एकतीस पूर्णांक सत्तर कोटींची नुकसान भरपाई शासनाकडून जाहीर करण्यात आली असून ही नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली असल्याची माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. दरम्यान शेतकऱ्यांना एकतीस पूर्णांक सत्तर कोटींची नुकसान भरपाई शासनाकडून जाहीर करण्यात आल्यानं कोपरगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्ट येथे आमदार आशुतोष काळे यांचा सत्कार करण्यात आला. सदर सत्कार स्वीकारताना आमदार काळेंनी शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून ते शब्दात व्यक्त करणं कठीण असल्याचं सांगत त्यामुळे अशा परिस्थितीत सत्कार घेणं योग्य वाटत नाही, मात्र सदर सत्कार शेतकऱ्यांच्या भावनांचा आदर राखण्यासाठी स्वीकारत असल्याचं म्हटलंय. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.